एकूण गाड्या 9 मेगा फायनलला पात्र झाल्या, परंतु त्यातल्या 5च गाड्या पळाल्या. त्यामध्ये फायनलसाठी मेगा फायनलसाठी एकूण 8 गाड्या पात्र होत्या, परंतु 2 गाड्यांनी या ठिकाणी चिठ्ठ्या काढायच्या अगोदर सांगितलं होतं, वासरांना लागले, कुणाच्या बैलाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे 2 गाड्या तर पाळल्या नाहीत आणि तिसरी एक गाडी पाळली नाही. त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन आहे. एकूण 5 गाड्या आणि 5 गाड्यातला निकाल. आजच्या मैदानातील मेगा फायनलच्या पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप घुटुकडे जांभुळणी यांचा वशा आणि गोल्या आजच्या मैदानातील मेगा फायनलसाठी पंचम क्रमांकासाठी पात्र आहेत. आजच्या मैदानातील मेगा फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी विठोबा वीरवर्षन आनंदा राजगे शेवरी कुमार शिवान शैलेश पोळ पाटील धैवडी यांचा स्पीड किंग लक्षा ही गाडी मेगा फायनलसाठी चतुर्थ क्रमांकाची मानकरी. त्याचबरोबर आजच्या मैदानातील मेगा फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पैलवान नयन निकम मित्र समूह महाराष्ट्र राज्य ही गाडी मेगा फायनलसाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र. आणि 2 गाड्यामध्ये मेगा फायनलमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये मेगा फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत गोविंद जाधव भूषणगड ही गाडी मेगा फायनलसाठी द्वितीय क्रमांकासाठी पात्र. आणि पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत श्री सिद्धनाथ प्रसन्न आबासाहेब हनुमंतराव आवताडे देवाराजा फॅन्स क्लब फळवणीकरांचा 7-12 आणि मौजा आजच्या या मैदानातील मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा निकाल. क्वार्टर फायनलसाठी सुद्धा 8 गाड्या पात्र पात्र ठरल्या होत्या. त्यातल्या 2 गाड्या पळणार. त्यातली पहिली गाडी मुकुंदराज प्रसन्न प्रिशा सुशांत करांडे शाळगाव यांचा घरचा साथ पक्ष आणि दिवाण्या आणि दुसरी गाडी होती ज्ञानीमामा ड्रायव्हर मुंबई गुरु आणि निशान. या 2 गाड्या पळण्यात, परंतु त्याने या ठिकाणी योग्य ते बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला गेलेला आहे. आजच्या या मैदानात क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सद्गुरू जीवनदास महाराज सेवा मंडळ अथर्व गणेश मदने ऋषिकेश भैया मदने वाठार या गाडीचा 6वा क्रमांकाला. पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी केदारनाथ प्रसन्न कैलास संजय जाधव कलढोण बेलेवाडीकरांचा आदत किंग रायाभाई आणि देवा ही गाडी 5व्या क्रमांकाची मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी विशाल कोळी माळशिरस अंजीर आणि मेजर ही गाडी चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरले. 2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून दिला गेला. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी भोजलिंग प्रसन्न सारिका अर्जुन देवकर देवकरवाडीकरांचा बुंगा आणि अर्जुन आणि सामन्यातली दुसरी गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई जाणार प्रसन्न समर्थ सूरज भैया काटे कोडोलीकरांचा चित्तर आणि सोन्या उर्फ धोनी या दोन्ही बैलगाडी मालकांना 2 आणि 3 नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शिवशोभ प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न भगवान सेठ गुरव वैजनाथ कर्जत शौर्या दैवत शेठ गोवेकर लोणंद वजीर आणि मास्तर हे आजच्या क्वार्टर फायनलच्या मैदानातील 1 नंबरचे मानकर ठरले. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि या मैदानाचा फायनलचा फेरा, फायनलचा निकाल ऐका. सुंदर असं शिस्तबद्ध मैदानात झालं, जिथं बक्षिसांचा वर्षा होता. गट पास केला तरी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान केला. असं अगळे वेगळं मैदान, चौथ्या पर्वाचं चौथं मैदान पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अमोल शेठ पष्टे बदलापूर पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांचा सोन्या 60-90 या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अमोल सेठ पष्टे बदलापूर आणि पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरस यांचा सोन्या 60-90 आणि त्याच्याबरोबर स्वर्गीय अशोक वाघमोडे माळशिरस आणि संजय राठोड जालना यांचा आदेश बाबा ते आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी वैभव पिसाळ विटा या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्मित पप्पू म्हात्रे कुंभार खानपाडा आणि रुद्रा टिट्टू ग्रुप अरवाडी विकास सेठ सकोंडे अरवाडीकरांचा रुद्रा 808 आणि त्याच्याबरोबर रोहित सेठ राऊतवाडी आणि काटाई टोल नाकेकरांचा आदत किंग भीमा पळाला. भीमा आणि रुद्रा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी विशाल कोळी माळशिरस या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जेव्हा जेव्हा जोट्यात एकत्र आले तेव्हा तेव्हा फायनलसाठी पात्र झाले. अशी सुंदर गाडी पाहिली शौर्यजित श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे यांचा साहेब्या आणि त्याच्याबरोबर संतोष सेठ माने कनेर कनेरकरांचा रॉकेट रॉकेट आणि साहेब्या आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. 5 नंबरचे मानकरी ठरले. तर आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय वनिता शंकर धनवडे आंबेगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय सौभाग्यवती वनिता शंकर धनवडे आंबेगाव आणि माही प्रवीण कदम कळंबी यांचा टग्या पळाला आणि त्याच्यासोबत विकास सेठ पाटोळे, प्रकाश सेठ पाटोळे शिरसवडी आणि पैलवान ग्रुप पिंगळीकरांचा स्पायडर स्पायडर आणि टग्या आजच्या या मासुर्णेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. आज क्रमांक 6 वर धावली गाडी उदय देशमुख विकळे पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या गाडीचं वैशिष्ट्य एकच आहे, जेव्हा जेव्हा या चोराडच्या मैदानावर आला तेव्हा एकदा सुद्धा या ठिकाणी गट पास नाही झाला. आणि आज या ठिकाणी आयोजक पैलवान तुषार माने यांनी स्वतः मैदान आयोजित केलेलं आहे चौथ्या पर्वातलं आणि चौथ्या पर्वात गट नाही, सेमी नाही, डायरेक्ट फायनल आणि फायनलसाठी गाडी पात्र झाली. पैलवान तुषार माने उर्फ दादा माने पैलवान ग्रुप मासुर्णे यांचा शंभू पाल आणि त्याच्याबरोबर संग्राम पग्या सोन्या ग्रुप देगाव, सोमनाथ भैया चव्हाण, आरव अमित साळुंके देगाव यांचा AK-47 Sarja पाला. सर्जा आणि शंभू आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संत गजानन महाराज प्रसन्न शेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विराज नितीन शेठ ढगे, बालाजी भैया शिवाजीराव ढगे, ढगे माळा घानंद यांचा स्वराज 55-55 आणि त्याच्यासोबत पाहिला मयूर राऊत अमरावती, दिलीप बाबर गार्डीकरांचा सिकंदर. सिकंदर आणि स्वराज आजच्या या मासुर्णेकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अट्टे आणि तटीची लढत झाली. पंचाने कॅमेऱ्याचा आधार घेतला, तिन्ही साईडनं निकाल पाहिला आणि दोन गाड्यांना 1 आणि 2 नंबरचं बक्षीस विभागून द्यायचं ठरलं. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नागराज सचिन आप्पा वावरे माळशिरस, SK Patil Wanewadi, Monya group Chinchner.
सुंदर अशी गाडी पाहिली सतीश कदम पाटील वानेवाडी, नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस आणि मोन्या ग्रुप चिंचनेर 52 48 यांचा आदत किंग गणाभाव पाहिला आणि त्याच्याबरोबर मौला लाला सय्यद, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा पाहिला. राजा आणि गणाभाऊ आजच्या या मासुर्णेकरांच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय साडी विभागून.
आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान, एकही अपघात नाही असं विना अपघाती संपन्न झालेलं मैदान पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या मैदानातील दुसरा बैलगाडी मालक 1 आणि 2चा मानकरी ठरला वाघजाई प्रसन्न कळंबी कुंबडवाडीकर.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, उमेश सेठ हरपाळी भुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पाल आणि त्याच्याबरोबर आकाश फौजी, उपसरपंच विनोद चव्हाण कोंबडवाडी, अधिक पैलवान कळंबीकरांचा महिब्या पाहला. महिब्या आणि शंभू आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील, मासुर्णेकरांच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय मध्ये विभागून.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं पैलवान ग्रुप मासुर्णे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.